सध्या महाराष्ट्रात ताम्हिणी घाटात जी घटना घडली, थार कोसळून सहा जणांचा मृत्यू झाला, ही घटना ताजी आणि चर्चेत असताना मोखाडा येथे म्हणजे नाशिकच्या एका त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील तोरंगण घाटात एका आयशर ट्रकचा अपघात झालाय. या अपघातात प्रवासी असलेले Subhash Dive Jawhar यांचा जागीच मृत्यू झालाय, तर तीसहून अधिक लोक जखमी झालेत. आणि कशासाठी, तर हे सगळेजण मजुरीच्या शोधात निघाले असताना त्यांना अपघाताला सामोरं जावं लागले आणि मृतांचा आकडा अजून वाढेल असं देखील सांगितलं जाते. हे जे मजूर होते या ट्रॅक्टरमध्ये, ते मजूर रोजंदारीच्या शोधात जात असल्यानं कमी पैशामध्ये प्रवास व्हावा यासाठी माल वाहतूक करणाऱ्या अनेक वाहनांचा आधार घेत असतात. आणि अशा वेळी सहा ते सातच्या आसपास नाशिकवरून मोखाड्याकडे येणाऱ्या एका आयशर ट्रकमध्ये एक दोन नाही तर तब्बल पन्नासहून अधिक मजदूर बसले होते. आणि यानंतर तोरंगण घाटात या ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.